Shri Gurudev Datta. Shri Gurudev Datta परब्रह्मणे नमः. अध्याय चौदावा. दुष्ट म्लेच्छ राजाचे शासन, भक्ताला वरदान. श्री गुरुचरित्रामृताचे सेवन करून नामधारकाचे हृदय भक्तीने भरून आले. आतापर्यंत शाश्वत ज्ञानाचा भांडार असलेल्या श्री गुरुचरित्राचे श्रवण करूनही त्याची ज्ञानतृषा शमन झाली नाही. त्याचे मन श्री गुरुचरित्रात संपूर्णपणे मग्न झाले होते. या स्थितीत त्याने सिद्धमुनींशी सविनय विनंती केली, हे महायोगी, श्री गुरूंनी सायनदेवाचे आदरातिथ्य स्वीकारून संतुष्ट होऊन त्यांच्या कुळातील सर्वांना गुरुभक्त होण्याचे वरदान दिल्याची कथा व ब्राह्मणाची उदरपीडा शमन केल्याचा प्रसंग आपण सांगितला. कृपया पवित्र श्री गुरुचरित्राचा पुढील भाग सविस्तर सांगा, जेणेकरून मला ज्ञानोदय लाभेल व माझ्यात अंतर्शक्ती जागृत होऊन माझे इंद्रिय अंतर्मुख होईल. श्री gurucharitra ऐकण्याची तीव्र अभिलाषा जाणून सिद्धमुनींनी आनंदाने म्हटले, हे नामधारका, श्री gurucharitra भक्ताचे सर्वाभीष्ट फलप्रद करणारी कामधेनू आहे. तुला मी श्री गुरुचरित्राचा पुढील भाग अवश्य सांगतो. पुढे सायनदेवाने श्री गुरुचरण कमलांवर नतमस्तक होऊन त्याची मनोभिलाषा अत्यंत मृदू शब्दात निवेदन केली. हे जगद्गुरू, अविद्या मायेने प्रभावित झालेल्या आम्हाला आपण माणसासारखे दिसतात. आपल्या चरणी आश्रय मिळेपर्यंत एखादा व्यक्ती भय, शोक, कष्ट, नष्ट या सर्व व्याधीने घेरलेला असतो. आपली महिमा वेद वाङ्मयालाही अगोचर आहे. असे असताना आम्हा पामरांना ती महिमा समूळ कशी गोचर होणार? विश्वव्यापक आपण भक्ताच्या उद्धारासाठी मनुष्यरूपाने अवतरले आहात. आपल्या भक्ताच्या उद्धारासाठीच आपण अवतार घेतला आहे. पूर्वी दिलेली किंचित अशी सेवा स्वीकारून आपण मला आणि माझ्या वंशाला इहपरलोकी उत्कर्षाचा, ऐहिक सुखसमृद्धीचा तसेच वंशपरंपरेने गुरुभक्त होण्याचा आशीर्वाद दिला आहे. आपल्या औदार्यतेला व करुणेला अन्य उदाहरण वा उपमाच नाही. हे गुरुनाथा, मी तुम्हाला शरण आलो आहे. माझ्या वंशातले सारेच अखंड व परिपक्व गुरुभक्त व्हावेत अशी माझी इच्छा आहे. त्या सर्वांनी आपली निरंतर सेवा आराधना करावी आणि त्यांना या लोकात उत्तम गती व परलोकात सद्गती मिळावी असा अनुग्रह करा. कृपया माझी विनंती मान्य करून ती पूर्ण करा. हे गुरुराया, मला आता माझ्या मनातली आंतरिक वेदना निवेदन करायला अवकाश द्या. आपण सकल विश्वाचे एकमेव आश्रयस्थान आहात. असे म्हणून सायनदेवाने गुरुचरण गुरुचरणाला पुनश्च अभिवंदन करून प्रार्थना केली. कुग्रामवासः कुलहीन सेवा या उक्तीप्रमाणे गेल्या एका वर्षापासून मी एक क्रूर अधर्मी अशा यवनाच्या सेवेत आहे. तो दरवर्षी ब्राह्मणाचा वध करून अपार आनंद मिळवतो. सेवेचे निमि सेवेचे निमित्त साधून माझाही वध करण्याची योजना त्याने आखली आहे. माझे भविष्य अनिश्चित आहे. मी परत सेवेत रुजू झाल्याक्षणी माझा वध निश्चित होणार. अहो गुरुजी, कृपया येणाऱ्या आपत्तीपासून माझे रक्षण करा. परंतु माझ्या सौभाग्यामुळे मला आपले दर्शन भाग्य लाभले, त्यामुळे मला मृत्यूभय नाही. आता मला राजाच्या हस्ते मरण येऊ शकणार नाही, हा माझा ठाम विश्वास आहे. मी आपल्या आश्रयात सुरक्षित आहे. श्रीगुरूंच्या कृपाकटाक्षाचे भेदन कुणीही करू शकत नाही. असे हात जोडून सायनदेवाने श्री गुरुजींशी आपली मागणी प्रस्तुत केली.
तेव्हा श्रीगुरूंनी त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवला व आशीर्वाद दिला. सायंदेवा, तू अजिबात चिंता करू नकोस. तू निर्भय बनून त्या क्रूर यवनाकडे जा. तुला पाहताच त्याच्या तुझ्याविषयी त्याला प्रेम, आदर व पूज्यभाव निर्माण होईल. त्यामुळे तुझा वध करणे सोड, तो तुला अगदी संतोष व प्रेमाने जवळ करेल व परत पाठवेल. तू सुरक्षित परत येईपर्यंत आम्ही येथेच वास्तव्य करून राहू. त्यानंतर आम्ही जाण्याचा विचार करू. तू निजगुरु भक्त असल्याने तुझ्यावर कोणतेही संकट येणार नाही. मनात कोणतीही भीती ठेवू नकोस, हे माझे आश्वासन आहे. तू निस्सीम गुरुभक्त असल्याने तुला मृत्यूबाधा नसणार. जीवनामध्ये तू तुझे कुटुंब वंशपरंपरेने अष्टैश्वर्य, आरोग्य व दीर्घायुष सुदीर्घ काळापर्यंत अनुभवतील व तुमचे सर्व इष्टार्थ पूर्ण होतील. अपार गुरुकृपा लाभलेला सायंदेव धैर्याने राजाकडे निघाला. संपूर्ण प्रवासात निरंतर गुरुनामस्मरण करीत अगदी निर्भयपणे तो राजापाशी पोहोचला. दुरून पाहता क्षणी तो राजा सायंदेवाला मृत्यूरूपी यमदेवा यमदेवासारखा भासला. तो महादुष्ट राजा देखील सायंदेवाला पाहताच खूप क्रोधित झाला. जणू त्याच्या शरीरात क्रोधाग्नी प्रज्वलित होती. त्याला सायंदेवासमोर उभे राहणेही अशक्य झाले. अशा बिकट परिस्थितीत तो राजसभा सोडून गेला व गोंधळलेल्या अवस्थेतच आपल्या महालात दाखल झाला. या भ्रमातच सायंदेव देखील घरी परतला. आगामी गंभीर घटनेचा विचार करून तो भयभीत झाला. त्याच्या मनात क्षणभर चिंता व मरणभीती ग्रासली. अशा संदिग्ध परिस्थितीतही तो गुरुनामस्मरण विसरला नाही. त्याला माहीत होते की गुरुकृपा झाल्यावर कोणतेही अरिष्ट होणारच नाही. सद्गुरूंच्या गुरुकृपेला पात्र झालेल्याला राजा काहीच करू शकणार नाही, हेही त्याला माहीत होते. तसेच झाले. संतापलेला क्रूर यवन संतापलेला क्रूर यवन राजा भांबावलेल्या स्थितीतच आपल्या शयनकक्षात गेला व तो भ्रमेतच तत्काळ निद्राहीन झाला. त्याची सारी स्मृती नाहीशी झाली. तो देहभान रहित प्रेतासारखा पडून राहिला. काही वेळानंतर प्रज्ञाहीन स्थितीतच तो शुद्धीवर आला. अचानक त्याच्या हृदयात एक मरणांतिक जळजळ होऊ लागली. गर्विष्ठ शासक आजारी माणसासारखा जमिनीवर गुंडाळला गेला. त्याला प्राणघातक वेदना होऊ लागल्या. बेशुद्धावस्थेत तो दुःखमय स्वरात ओरडू लागला, कोणी एक ब्राह्मण आपल्या शरीराचे सारे अवयव एकामागून एक कापून टाकतोय, आपल्याला मारतोय. त्यानंतर पूर्ण शुद्धीवर येऊन सायंदेवाला शोधत आला व त्याचे चरण आर चरण धरून आर्त स्वरात विनवणी करू लागला. सायंदेवा, तूच माझा यजमान आहेस. मी तुझा नम्र सेवक आहे. मी आता राजाही नाही. कृपया माझे रक्षण कर. तू इथे का आलास? हे तुझ्या वास्तव्याचे योग्य ठिकाण नाही. तू शीघ्र घरी जा. अशा प्रकारे राजाने खिन्न स्वरात प्रार्थिले. त्याने उदार मनाने त्याला वस्त्रभूषण वगैरे भेटवस्तू देऊन सौहार्दपूर्णतेने त्याचा निरोप घेतला. या घटनेद्वारे सायंदेवाला गुरुवचनाचा व गुरुमहिमेचा प्रत्यक्ष अनुभव मिळाला. गुरुमहिमेचे स्मरण करीतच प्रसन्न चित्ताने व तीव्र गतीने चालून सायंदेवाने गुरूंचे दर्शन घेतले. श्री गुरूंना साष्टांग नमस्कार केला व उत्तम रीतीने गुरूंचे अनेकविध प्रकारे स्तवन केले.
मग त्याने मग त्याने त्या क्रूर यवनराजाच्या भेटीदरम्यान ज्या ज्या गोष्टी घडल्या त्यासंबंधी अत्यंत सविस्तरपणे श्रीगुरूंना वर्णन करून सांगितले. ते ऐकून गुरुजी संतुष्ट झाले. आता गुरुजींनी गुरुजींना तिथे राहण्याचे अगत्य नव्हते. ते दक्षिणेशी दक्षिण देशी तीर्थयात्रेसाठी सज्ज झाले. ही निराशाजनक बातमी जाणून सायंदेव खूप अस्वस्थ व दुःखी झाला. तो श्रीगुरूंना हात जोडून विनयपूर्वक म्हणाला, हे स्वामी, श्री गुरुचरण कमलांच्या वियोगाची वेदना मला सहन होणार नाही. तुमच्याविना एक क्षणही जिवंत राहण्याची माझी इच्छा नाही. जर मला आपल्या परमपावन चरणाचा वियोग घडला तर मला अतिशय दुःख होईल. आपणच संसाराचे तारक, उद्धारक, रक्षक आहात. निसंशय आपल्या शक्तीत परब्रह्म शक्ती आहे. तुमच्या निर्गमना निर्गमनानंतर आमची काय बरे गती होईल? मला तुमचा वियोग कदापि होऊ नये. आमच्या कल्याणासाठी आपण अवतरले आहात. जर तुम्ही निर्गमनाचाच निश्चय केला असेल तर कृपया मलाही तुमच्यासोबत येण्याची अनुमती द्या. आता हा प्रपंच पुरे झाला. अशा प्रकारे विनवून पुन्हा श्रीगुरूंच्या चरणांवर मस्तक ठेवले. त्यावर श्रीगुरूंनी त्याला समजावून सांगितले, अरे सायंदेवा, असा विनाकारण दुःख करू नकोस. दक्षिण प्रांतात तीर्थाटन करून पंधरा वर्षानंतर परत आम्ही येथेच येऊन तुला दर्शन देऊ. त्यावेळी मी कायमस्वरूपी तुझ्या या गावाशेजारी वास्तव्य करीन. तेव्हा तू सहपरिवार आप्तेष्टांसह येऊन माझे दर्शन घेऊन माझ्या सेवेत निरत हो. असे म्हणून त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवला आणि भौतिक जगात समृद्धी, उत्कर्ष मिळण्यासाठी, पाप दुष्कृत्यांचे निर्मूलन होण्यासाठी त्याला आशीर्वाद दिला व निरोप घेतला. त्याने श्रीगुरूच्या गौरवार्थ त्यांना वस्त्रभूषण अर्पण केले व गुरूंची आज्ञा प्रमाण मानून सरस्वती तीरावर वस्ती करून राहू लागला. श्रीगुरू आपल्या शिष्यांसोबत तिथून निघून पृथ्वीवर भ्रमण करीत करीत आरोग्य भवानी वैजनाथ तीर्थी पोहोचले. तिथे त्यांनी काही काळ गुप्त वास्तव्य केले. तेव्हा गुरुभक्त नामधारकाने सिद्धमुनींना विचारले, स्वामी, सर्वव्यापी गुरुवर्य अशा रीतीने गुप्त रूपात राहण्याचे कारण काय? त्यावेळी त्यांच्यासोबत कोणकोणते शिष्य होते? कृपया माझ्या शंकाचे निराकरण करा. इथे परम कल्याणकारी श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय संपन्न होतो. Shri Gurudev Datta. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तू. Shree Swami Samarth.